नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यावेळेस आपण equity mutual fund sale करतो त्यावेळेस आपल्याला किती टॅक्स लागतो. आता इक्विटी mutual fund म्हणजे जे फंड डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात त्यांना इक्विटी mutual fund असं म्हटलं जातं. तर इक्विटीमध्ये दोन प्रकारे टॅक्स लागतो, पहिला STCG आणि दुसरा LTCG. आता STCG म्हणजे काय, तर याचा अर्थ होतो short term capital gain tax. आणि short term capital gain tax म्हणजे काय, तर एका वर्षाच्या आत गुंतवणूक केल्यानंतर ज्यावेळेस आपण mutual fund सेल करतो तर त्याला short term capital gain tax असं म्हटलं जातं. तर शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला 15% टॅक्स लागतो. आता एक एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला सांगतो. समजा 1 लाखाची तुम्ही गुंतवणूक केली होती आणि 1 लाखाची गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला 20% रिटर्न भेटले. तर 20% रिटर्न भेटल्यानंतर म्हणजे 20,000 रुपयावरती तुम्हाला टॅक्स लागेल. तर 20,000 रुपयावरती 15% किती टॅक्स होईल, 3,000 रुपये. तर 3,000 रुपये तुम्हाला short term capital gain tax लागेल. तर 15% टॅक्स लागतो शॉर्ट टर्ममध्ये, म्हणजे एक वर्षाच्या आत जर तुम्ही गुंतवणूक केल्यानंतर सेल केलं तर तुम्हाला 15% टॅक्स लागतो. तर दुसरं आहे LTCG. LTCG म्हणजे long term capital gain tax. तर लॉंग टर्म म्हणजे काय, तर जी गुंतवणूक आपण एक वर्षापेक्षा जास्त वेळ करतो तर तिला लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्समध्ये पकडलं जातं. तर लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्समध्ये 10% टॅक्स लागतो. तर हे आपण एका एक्झाम्पल थ्रू समजून घेऊया. समजा तुम्ही 2 लाख रुपयाची गुंतवणूक केली, तर 2 लाख रुपयाची गुंतवणूक केल्यानंतर तुम्ही एका वर्षानंतर त्याला सेल केलं तर तुम्हाला 10% टॅक्स लागेल. तर 2 लाखावरती जर तुम्हाला 20% प्रॉफिट झालं म्हणजे 40,000 रुपये, तर तुम्हाला टॅक्स लागेल 0. का? कारण लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्समध्ये 1 लाखापर्यंत सूट आहे. 1 लाखाच्या वरती जर तुम्हाला प्रॉफिट झालं तर त्यावर टॅक्स लागतं, 1 लाखावरती एकही रुपया टॅक्स लागत नाही. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशी माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना माहिती होईल. आणि असेच फायनान्स रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.